नमस्कार. ऐश्वर्या एका माणसाला म्हणते, माझे पैसे चोरलेले परत द्या. त्यावर तो माणूस म्हणतो, अहो ताई, माझ्याकडे आता पैसे नाहीत, ते पैसे खर्च झाले. त्यावर ऐश्वर्या बोंबाबोंब करते. त्यावर तो माणूस म्हणतो, अहो ताई, समजून घ्या, माझ्या घरची परिस्थिती बेताची आहे, त्यामुळे ते पैसे खर्च झाले. त्यावर ऐश्वर्या म्हणते, मग एक काम करा, तुम्ही ते पैसे मला देऊ नका, मी तुम्हाला आणखी 2 लाख देते, पण तुम्ही माझे एक काम करा. त्यावर तो माणूस म्हणतो, एवढे पैसे, 2 लाख? 2 लाख म्हटल्यावर त्या माणसाच्या तोंडात पाणीच निर्माण झालेलं असतं. ही 2 लाख ही खूप मोठी रक्कम असते. त्यामुळे तो माणूस म्हणतो, मला नेमकं काय आणि कोणतं काम करायचं आहे? त्यावर ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला एकच उद्याचं छोटंसं काम करायचं आहे. उद्या जी श्री व सौ स्पर्धा आहे ना, त्याचे डिटेल्स मला पाहिजे आहेत आणि ते डिटेल तुम्हाला आणून द्यायचे आहेत. आता इकडे ऋषिकेश घरी आलेला असतो. ऋषिकेश घरी येऊन जानकी आणि ओवीला म्हणतो, ओवी, जानकी, मला तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची आहे. त्यावर जानकी म्हणते, कोणती? त्यावर ऋषिकेश म्हणतो, श्री व सौची जी स्पर्धा आहे ना, त्यासाठी आपल्या दोघांची निवड झालेली आहे. तेव्हा जानकी आणि ओवी नाचू लागतात. त्यांना आनंद झालेला असतो. आनंदाच्या भरात जानकी ऋषिकेशला म्हणते, त्या स्पर्धेसाठी सारंग भाऊजी आणि सौमित्र भाऊजींची पण निवड झाली असेल ना? त्यावर ऋषिकेश आतल्या आत रागावलेला असतो, पण हो म्हणतो. तर इकडे आजी सारंगला म्हणते, सारंग, तुझी आणि सौमित्रची श्री व स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ते ऐकल्यावर सारंग सुद्धा खुश असतो. सौमित्र म्हणतो, बघूया मग ही स्पर्धा नेमकी कोण जिंकतंय. आता ही स्पर्धा नेमकी कोण जिंकेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.